नमस्कार मित्रांनो डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे अहमदपूर तालुक्यातील या गावी एक एकल महिना गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसली आहे तिच्या घरगुती वाद आणि शेतरस्ता आढळल्यामुळं ही महिला गेल्या चार वर्षापासून प्रशासनाला अर्ज विनंती करत आहे परंतु तिची कोणीही दखल घेतली नसल्याने तिने आता आपल्या राहत्या घरीच अमरण उपोषण सुरू केले असून या महिलेच्या उपोषणाचा हा आपला दावा दिवस आहे त्या महिलेच्या उपोषण स्थळी आम्ही प्रत्यक्ष भेट देऊन त्याची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे काय आहे नेमका प्रकार तो पहा मी मधुरा गुलाब कचवे पेशानं शिक्षक आहे पती प्राध्यापक होते आम्ही आमचं सर्वस्व आमच्या कुटुंबातील गरजा भागवण्यासाठी अर्पण केलं होतं आम्ही आमच्या कुटुंब वैयक्तिक कुटुंबाचा कधीही विचार केला नव्हता आणि भविष्यात माझ्यावर ही वेळ येईल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं सर हयात असतानाच दोन हजार अकरा बारा साली आमच्या मालमत्तेची रजिस्टर पद्धतीनं वाटणी झालेली आहे प्रत्येकाची मालमत्ता त्याच्या त्याच्या कुटुंबात सुद्धा स्वतःच्या बायकोच्या मुलाच्या आणि स्वतःच्या नावावर वितरित झालेली आहे त्याच्यानंतर आम्ही स्वतःच्या स्वकष्टातून घेतलेली मालमत्ता सुद्धा आम्ही आम, माझ्या दीरांना वाटून दिलेली आहे आणि माझ्या नावावर असलेली मालमत्ता त्यांच्या जी आम्ही वाटून दिली होती ती त्यांच्याच ताब्यात आहे आणि तेच वहिती करतात तेच त्याच्यावर ते उपभोग घेतात मी कुठेही त्यांना अडकाव केला नाही परंतु माझ्याच हिश्यास आलेल्या माझ्या मालमत्तेमध्ये मला प्रत्येक ठिकाणी अडकाव केला जाते ह्याच्यामध्ये अहमदपूरला माझं रेड्डी कॉलनी मध्ये घर आहे तिथं कुठेही चौकशी करू शकतात घर बांधलं एकत्र असताना दोन हजार चार ला मला नोकरी लागली तेव्हा घर मला घरातूनच बांधून दिलं होतं आणि त्याच कारणामुळे आजपर्यंत आम्ही आमचं सर्वस घराला दिलं होतं घरात घरात मला आज त्या ते घर मोठे भावे बालाजी माधवराव कछवे यांच्या नावावर हो तीन रूमचा ब्लॉक माझ्या हिशाला आला होता आणि तीन रूमचा ब्लॉक त्यां बालाजी कछवेच्या परिवाराला आलेला होता परंतु त्या घरात आज सामान पण मला घरात राहू जात नाही दिल्या जातात म्हणून मी एकटी महिला असल्यानं त्या घरात ना भाडे करू ठेवू शकते ना त्या घराचा उपयोग करू घेऊ शकते तसंच आमचं जुनं भांडणं होते ह्या लो ह्या सगळ्यांनी रस्त्यालगत जमिनी घेतल्या त्या त्या कारणानं ह्यांना भांडणातल्या जमिनी गेल्या मला तुकड्या टुकड्यातल्या जमिनी मिळाल्यामुळे आम्हाला सगळ्या जमिनी स्वतःच्या नावावर असलेल्या मिळाल्या यात माझा काही दोष नाही या अकरा बाराला वाटण्या झालेल्या आहेत तो तेव्हापासून आतापर्यंत त्याचनुसार चालले आणि सर, सर गेल्यानंतर मात्र त्या भांडणातल्या नावाखाली दरवर्षी मला दहा गुंटे पाच गुंटे पंधरा गुंटे अशी जमिनीची मागणी वारंवार केली जाते रमाकांत कछेनं दोन हजार बावीस साली वीस पावीस वीस पंचवीस लोकांची बैठक रमाकांत कछवे अनिल कचवे आणि प्रकाश कछवेने शेतात घेतली हे लोक बैठका आड राणात घेत येत बैठका संध्याकाळच्या वेळेला घेत येत आणि बैठकीत असे लोक बोलवते जे लोक फक्त त्यांच्याच बाजूने बोलतील दबाव टाकतात दबाव टाकून माझ्या नावावर असलेल्या दहा गुंट्यामध्ये दोन हजार बावीस साली रमाकांत कचवेने ताबा घेतला माझ्याकडून दीड लाख रुपये घेतले त्याच वेळेस गुलाब माधवराव कचवे यांच्या नावावर चालणारे मीटर रमाकांत कचवे वापरतात शेतीचे तेव्हा त्या मी दोन मीटर आहेत त्याचं बिल एकाचं बहात्तर हजार होत एकाच ब्याण्णव हजार होत दोन हजार बावीस साली आणि तेव्हा ठरलं होतं की आता मी एवढे पैसे ते दिल्यानंतर त्यांनी त्यांचं मीटर त्यांच्या नावावर करून घ्यायचे आज तागायत करून घेतलेलं नाही आज बिल दोन्हीच मिळून साडेतीन लाखाच्या पुढे गेले महावितरणकड पुन्हा पुन्हा गेले त्यांचं म्हणणं नाही बिल भरा मीटर बंद करतो नाही तर चालू द्या तेवढं बिल भरायची माझी ऐपत नाही आणि मी उपभोगच घेत नाही मग बिल का भरायचं तिथूनही मला प्रतिसाद मिळत नाही त्या वर्षी रमाकांत कछवेने प्रॉपर्टी घेतली आता अनिल कछवे प्रकाश कछवे प्रॉपर्टी मागतात दर पंधरा दिवसाला महिन्याला दोन महिन्याला बॉन्ड बनवतात माझी प्रॉपर्टी त्यांच्या नावा करून दे म्हणून मागच्या महिन्या वर्षी सहा महिन्याखाली मी उपोषणाला बसण्याचा अर्ज दिला होता मे महिन्यामध्येच त्यावेळेस ह्या लोकांनी गर्बडीनं बॉन्ड बनवला सहा महिन्यात आपण आपलं सगळं करूत म्हणले त्यावेळेसही माझ्यावर दबाव आणून माझं अहमदपूरचं घर विकायला मला भाग पाडलं मी तेवीस लाखाला घ्यायला तयार असताना अनिल बालाजी कछला बावीस लाखाला द्यायचं ठरलं सहा महिन्यात त्यानं व्यवहार पूर्ण करायचा ठरला पण त्यानं कुठलाच व्यवहार पूर्ण केला नाही त्याच्यानंतर पुन्हा एकदा बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी अनिल अनिल कछवेनं त्याचं त्याचं मीटर घ्यायचं नळ घ्यायचं आणि हौस बांधायचा ठरला आणि त्याच्या बदले तेव्हाही मला पन्नास हजार रुपये द्यायची बळजबरी करण्यात आली त्यालाही मी तयार झाले परंतु तोही बॉन्ड त्यांनी पूर्ण नेला नाही त्या बॉन्डवर दबाव आणून सगळ्यात अगोदर माझ्या सह्या घेतल्या माझ्या सह्या घेतल्यानंतर बाकी इतरांनी केले पण अनिल बालाजी कछवे माधव बालाजी कछवे आणि उषाबाई उर्फोस उषाबाई बालाजी कचवे हे ना सुशिलाबाई नाव आहे त्यांचं उषाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी उषाबाई नाही मी सुशिलाबाई आहे सुशिलाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी सुशिलाबाई नाही मी उषाबाई आहे तिघांनी सह्या केलेल्या नाहीत तो बाण पडून आहे माझ्याजवळ म्हणजे दरवर्षी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी एक लाख द्यायचे पन्नास हजार द्यायचे दीड लाख द्यायचे खंडी द्यायची आणि मी गावात राहायचं हाच प्रकार चालू आहे दुसरा काहीच प्रकार नाही गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये राम राम माधव कचवे आणि पिराजी माधवराव कचवे ह्या दोघांचा माझा दुसऱ्या व्यवहारात काही संबंध नाही हे दोघ जण फक्त ह्यांनी लावून दिलं दिलं की आडवणूक करतील आणि काही ह्यांनी त्यांना काही नाही म्हणले की ते काहीच करत नाही त्या दोघांनी मला रस्ता द्यावं अनिल बालाजी कचवेला आम्ही नंतर घेतलेल्या प्रॉपर्टी मधली फक्त ते घर नावं करून देण्याच्या बदल्यात आणि अनामत म्हणून आमची जमीन पंधरा गुंटी क्षेत्र अनिल बालाजी कछेच्या ना नावावर ठेवण्यात आले जर भांडणातलं गेलं तर म्हणून ह्याच्या बदल्यात पुन्हा आम्ही नंतर घेतलेल्या जमिनीतले सदोतीस गुंठी शेत दिले ते सुद्धा त्यानं रस्त्याच्या कडीचं शेत घेतलं आमचं स्वतःच शेत असताना आम्हाला खालचं शेत दिलं आणि रस्त्याच्या कडील त्यानं घेतले तिथून तो मला मध्ये जाऊ देत नाही माझ्या सातबारा माझी तरी सुद्धा वर सरच्या सदो गुंट्यातून खाली चाळीस गुंट्यात मला अनिल बालाजी कचवे जाऊ देत नाही आज